आजकाल ऑनलाईन पैसे कमवायचे व्हिडिओ तर सगळीकडे भरपूर दिसतात, पण खरं सांगायचं 1 लाख 2 लाख महिना कमवा असं ऐकून आपल्याला वाटतं हे खरंच शक्य आहे का? माझ्यासारखे कित्येक जॉब करणारे विद्यार्थी, गृहिणी लोक या विचारात असतात. म्हणूनच मी आज तुमच्यासाठी असे 5 प्रॅक्टिकली प्लॅटफॉर्म घेऊन आलेलो आहे जिथून तुम्ही घर बसल्या मोबाईलहून कोणतीही गुंतवणुकीशिवाय 15 ते 20 हजार रुपये सहज कमवू शकतात. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप सर्व काही सांगणार आहे. कसं लॉगिन करायचं, कसं अप्लाय करायचं, कसं काम करायचं आणि पैसे कसे आपल्या अकाउंटवरती घ्यायचे, सगळं काही स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. चला तर मग गुगलवरती येऊन सना आपण इथं पहिला प्लॅटफॉर्म बघूया. पहिल्या प्लॅटफॉर्मसाठी तुम्हाला गुगल सर्चमध्ये टाकायचं आहे chatdesk.com career log in. हे वेबसाईट तुम्हाला जे काही पहिली वेबसाईट तुम्हाला स्क्रीनवर येणार करिअर Chatdesk आणि खाली करिअर, ही तुम्हाला इथं ओपन करायची आहे. हे ओपन केल्यानंतर थोडं खाली यायचं आहे. ह्या वेबसाईटबद्दल बोलायचं झालं तर ही एक US based company आहे. जगभरातल्या ब्रँड्सना कस्टमर सपोर्ट देण्याचं काम इथे केलं जातं. तुम्हाला कस्टमरचं सिम्पल चॅट, कॉल किंवा ईमेल्स हँडल करायचे असतात. याच्यासाठी पात्रता असते 18 वर्षापेक्षा जास्त वय, बेसिक कम्प्युटर नॉलेज आणि दिवसा 2 तास देण्याची तयारी. कॅम्प्युटर नसला तरी चालेल, मोबाईलवरनं तर तुम्ही करू शकतात. आणि हे पेमेंट तुम्हाला डॉलरमध्ये मिळतो, तर तुम्ही इंडियन करन्सी याच्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊ शकतात. चला तर मग आपण बघूया. मग आता इथं तुम्हाला Chatdesk एक्सपर्ट जे काही दिसत आहे तिच्यावरती तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. तिच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला थोडं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला इथं स्टार्ट your application असं दिसणार, तिच्यावर तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला जे काही hiring for this position has been put on hold at this time, त्याच्याच क्लिक here जे दिसते तुम्हाला तिथं क्लिक करायचं आहे. क्लिक हेअरवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं दिसणार करंट ओपनिंग, जे काही करंट आता ओपनिंग जॉब आहे ते तुम्हाला त्या जॉबची लिस्ट तुम्हाला इथं साईटला दिखेल. जे बी काही तुम्हाला आहे ते इथं तुम्हाला दिसणार. तर तुम्हाला याच्यातलं ते जे काही असेल तुम्ही बघून घेऊ शकता. तर मी जो काही पहिला आहे रिमार्केबल ए एक्सपर्ट, तिच्यावरती क्लिक करतो. तिच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं ॲप्लिकेशन फॉर्म भरण्याचा हे येणार apply with needs. Apply with नीड्समध्ये जे काही तुम्हाला फिल करण्यासाठी सांगितलं आहे, जे काही स्टार दिलेलं आहे तिथं तुम्हाला सगळं काही फिल करायचं आहे. पहिलं तुमचं नाव आहे, last, email, mobile number, address काय असेल तो द्यायचा आहे. तुम्ही 18 वर्षाचे आहात का ते इथं सांगायचं आहे. तुमची लँग्वेज सांगायची आहे. तुम्ही किती काम करू शकता संध्याकाळी सगळ्या सुट्टीच्या दिवशी, किंवा तुम्ही जे काही इथं ॲन्सर आहे तुम्हाला द्यायची. तुम्हाला इथं तुमचं ID proof पण द्यायचं आहे. तुम्ही इथं ड्रायव्हिंग लायसन किंवा पासपोर्ट जे काही असेल तुमचं ID proof, इंडियातल्या आहात तुम्ही, हे ID proof इथं तुम्हाला द्यायचं आहे. What time zone are you in, तुमचा जो काही टाईम झोन असेल तो इथं टाकून द्यायचा आहे तुम्हाला. What a habit interest do you enjoy, तुम्ही कोणत्या ह्याच्यात ते इंटरेस्ट घेतात ते काय.
सिलेक्ट 3 ते 5 ऑप्शन तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. ते जर झाल्यानंतर तुम्हाला इथं खाली जे काही तुम्हाला विचारलं जातं ते योग्य आणि राईट ॲन्सर तुम्हाला इथं सगळं काही टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने, व्हिडिओ लांब होणार मी पूर्ण काही सांगत नाही. हे तुम्हाला इथं काही इथं तुम्हाला सर्व काही जे काही दाखवलेलं आहे सगळं इथं फिल करायचं आहे. एक एक जिथं स्टार, जो रेड स्टार दाखवलेला आहे, जिथं रेड स्टार दाखवला आहे ते तुम्हाला इथं फिल करायचं आहे, म्हणजे करायचं आहे, ते सोडायचं नाही आहे. तर तुम्ही बघू शकतात ऑलमोस्ट सगळ्यांना स्टार दाखवला आहे. नंतर हे झाल्यानंतर हे सगळं तुम्ही ॲन्सर गिन्सर काय असेल नसेल हे सगळं भरा. भरल्यानंतर लास्टला "I am not a robot" इथं क्लिक करा. ते केल्यानंतर सबमिट ॲप्लिकेशन. सबमिट ॲप्लिकेशन केल्यानंतर तुमच्या मेलवरती काही एक हे येणार, मेल येणार आणि मेल आल्यानंतर तुम्ही तिच्यावरती तुम्ही ते काय कन्फर्म वगैरे झालं की तुम्ही तिच्यावर थोडंसं टास्क वगैरे, टेस्ट वगैरे घेतली जाणार तुमच्यावाली आणि तुम्ही तिथं काम करू शकतात. पार्ट टाईम सपोर्ट एक्सपर्ट म्हणून सुद्धा तुम्ही इथं काम करू शकतात आणि जे काही तुम्ही करणार तिची तुम्हाला अर्निंग इथं भेटून जाईल. तर हे झाली आपली पहिली वेबसाईट. चला तर मग आता दुसरी वेबसाईट बघूया. परत तुम्हाला गुगलवरती जायचं आहे. गुगलवरती गेल्यानंतर तुम्हाला इथे जिओ कस्टमर असोसिएट असं इथं सिलेक्ट करायचं आहे. इथं सर्च केल्यानंतर तुम्हाला जे काही पहिली वेबसाईट इथे दिसेल त्या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. ह्या वेबसाईटबद्दल जर कधी बोलायचं झालं तर रिलायन्स जिओने महिलांसाठी खास प्रोग्राम सुरू केला आहे. लवचिक वेळ, दिवसाला 2 तास जरी दिले तुम्ही तर महिन्याला 7,000 रुपये तुम्ही इथं कमवू शकता. 6 ते 8 तास दिले तर 28,000पर्यंत कमाई होऊ शकतं. इथे काम काय आहे? ग्राहकांना रिचार्ज प्लॅन किंवा सर्व्हिस क्युरीमध्ये मदत करणे. घरबसल्या महिलांसाठी एकदम बेस्ट संधी आहे. चला तर मग कसं इथे काम सुरू करायचं ते बघूया. तर तुम्हाला इथे जे काही अप्लाय नावचं ऑप्शन दिसतं आहे तिथं अप्लाय नाववरती तुम्ही क्लिक करा. ही वेबसाईट फक्त महिलांसाठी आहे, इथं फक्त महिलाच काम करू शकतात. तर इथं तुम्हाला जे काही तुमचं नाव आहे, mobile number, date of birth, gender जे काही इथं दिलेलं आहे ना, कॅप्चा ह्या फिल करून तुम्ही इथं सबमिट करा. सबमिट केल्यानंतर तुम्हाला मोबाईलवरती व्हेरिफिकेशन वगैरे येणार. तर ऑनलाईन थोडीशी टेस्ट होणार, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करणार, थोडीशी ट्रेनिंग देणार आणि मग इथं तुमचं काम सुरू होणार. बस एवढं झाल्यानंतर तुम्ही इथनं पण चांगल्यापैकी अर्निंग करू शकतात. ही आहे दुसरी वेबसाईट. चला तर मग तिसरी वेबसाईट बघूया. परत तुम्हाला गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्यानंतर Toloka.ai हे वेबसाईट तुम्हाला इथे सर्च करायची आहे. सर्च केल्यानंतर जे काही तुमच्यासमोर जे पहिली वेबसाईट येणार आहे तिला इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. ह्या वेबसाईटवर बद्दल बोलायचं झालं तर AIला ट्रेनिंग करायला जे रॉ मटेरियल, रॉ डाटा लागतो ते व्यवस्थित करायचं काम Toloka इथे देते. उदाहरणार्थ इमेज टॅग करणे, शॉर्ट टास्क पूर्ण करणे, ऑडिओ व्हेरिफिकेशन करणे ह्या गोष्टी इथं केल्या जातात. विशेष कौशल्य लागत नाही. बेसिक.
अजून स्टॉक पूर्ण करायचे आहे. पेमेंट पेपल UPIद्वारे पेमेंट मिळतो. फायदा तुमच्या वेळेनुसार काम, म्हणजेच मोकळ्या वेळेतही काम करू शकतात. चला तर मग ह्या वेबसाईटबद्दल आपण जाणून घेऊया. तर तुम्हाला हे वेबसाईट ओपन झाल्यानंतर सगळ्यात खाली लास्टला यायचं आहे. लास्टला आल्यानंतर तुम्हाला इथं करिअर्स जे काही दिसते ते करिअरला इथं ओपन करायचं आहे. ओपन पोझिशन जे काही पोझिशन आता ओपन आहे तिथं त्या तुम्हाला इथं बघायचे आहे. तर आता त्यांना ज्या काही पोझिशनसाठी रिक्वायरमेंट आहे त्या पोझिशन इथं दाखवल्या जातात. तर हे बघा, इथं इतक्या पोझिशनसाठी त्यांना रिक्वायरमेंट आहे. जे काही पोझिशनमध्ये तुम्हाला काम करायचं आहे त्याला तुम्ही इथं क्लिक करा. आता आपण AI delivery डायरेक्टरवरती क्लिक करूया समजा एक फॉर एक्झाम्पल. आणि इथं तुम्ही आल्यानंतर AI delivery director, आता रिमोट युरोप US हे लोकेशन दाखवलं आहे यांनी. तर आता याच्यासाठी जे काही रिक्वायरमेंट आहे हे सगळे इथं लिहिलेले आहे. रोल डिस्क्रिप्शन काय काय जे काय तुम्हाला वाचायचे ते वाचून घ्या. हे काय जेवढे बी काय डिटेल असणार ते इथं एक्सपिरियन्स वगैरे काय लागणार, काय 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 ज्या ज्या गोष्टी तुम्हाला लागणार आहेत ते इथं तुम्ही बघू शकतात. किंवा इथं क्रेडिट जॉब अलर्ट, तुम्ही जॉब अलर्ट पण इथं क्रेडिट करू शकतात तुमच्या पद्धतीनुसार. आणि परत तुम्ही इथं अप्लायवरती क्लिक केल्यानंतर जो काही इथं हा फॉर्म दिलेला आहे auto fill the green house, <clears throat> जो काही स्टार दिलेले आहे ते सगळे स्टार तुम्हाला इथे फिल करायचे आहे. हे सगळे फिल झाल्यानंतर इथं सबमिट ॲप्लिकेशन करायचं आहे. नंतर तुमच्या मेलवर तर मेल आल्यानंतर तुम्हाला तिथं काय व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्हाला इथं काम सुरू करू शकतात तुम्ही. हे झाली तिसरी वेबसाईट. तर मग चौथ्या वेबसाईटकडे वळूया. परत गुगलवरती जाऊया. गुगलवरती गेल्यानंतर तुम्हाला चौथी वेबसाईट टाकायची आहे StudyPool. StudyPool जे काही वेबसाईट तुम्हाला पहिली वेबसाईट ओपन होणार, तुम्हाला इथं ती वेबसाईट ओपन करून घ्यायची आहे. वेबसाईटबद्दल बोलायचं झालं तर आधी ट्युशन ऑफलाईन शिकायचो, आता ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहेत. इथे तुम्ही मॅथ, इंग्लिश, सायन्स किंवा तुमची लोकल लँग्वेज शिकू शकतात. याशिवाय तुम्ही नोट्स किंवा प्रोजेक्ट विकून देखील पैसे मिळवू शकतात. पॉप्युलर टोटल कंट्रीजमध्ये इंडिया टॉपमध्ये आहे, म्हणजेच कॉम्पिटिशन असून डिमांड प्रचंड आहे. एक ट्युटरला $7,500 मंथपर्यंत कमाईची संधी आहे, म्हणजेच इंडियन रुपयात बोलायचं झालं तर लाखो रुपयापर्यंत. चला तर मग बघूया. सगळ्यात पहिले तुम्हाला इथं साइन अप, तुमचं अकाउंट क्रिएट करून घ्यावं लागेल. तुम्ही साइन अपवरती केला तर इथं तुम्ही क्रिएट अकाउंट तुम्ही इथं गुगलनं करू शकता. तुम्ही डायरेक्ट गुगल किंवा फेसबुक तुमचं जे काय असेल ते इथं करू शकतात. गुगलवरती गेल्यानंतर तुमचा जो काही मेल ID असेल तो इथं तुम्ही सिलेक्ट करा. मेल ID select केल्यानंतर इथं तुम्ही कंटिन्यू करून त्याला परमिशन द्या. परमिशन दिल्यानंतर तुमचं इथं अकाउंट क्रिएट होऊन जाणार. अकाउंट तुमचं इथं बनलं, इथं तुम्ही हे वाचून सना बाय क्लिक ह्या बॉक्सवर क्लिक करून I agree, I agree नंतर तुम्ही इथं तुमचा जो काय युजर नेम, स्कूल तुम्हाला जे काही टाकायचं आहे ते मी आता एक रेंडमली जे काय आहे ते रेंडमली 12 टाकून देतो. आणि युजर नेम वगैरे इथं जे काय आहे ते सर्च करून तुमचा फोटो अपलोड करायचा असेल तर फोटो अपलोड करा, नाही तर जे काही इमोजी दिसतं आहे तुम्हाला ते इमोजी इथे घेऊन सना तुम्ही इथं फिनिश करा. आता इथं काय सांगते आहे, user to similarly email address, तर तुम्हाला जो ईमेल ID त्याच्या वेगळा युजर ID इथं टाकायचा आहे. मी रँडमली जे काय भेटतं आहे मला ते टाकतो मी आणि इथं तुम्ही हे करा. नंतर तुमचं इथं लॉगिंग झालं. आता इथं तुम्हाला हे सगळं काही दाखवणार, तुम्ही काय काय कोणकोणचं काम करू शकतात. नंतर तुम्हाला परत फिनिश करायचं आहे. आणि तुम्ही स्टीम टेपमध्ये तुमचं इथं अकाउंट बनलं. इथं डन झाल्यानंतर तुमचं इथं अकाउंट रेडी झाला. अकाउंट रेडी झाल्यानंतर हे काय तुम्हाला सांगणार ते वाचून घ्या, तुम्हाला वाचायचं इंट्रोडक्शन वगैरे. मेनूमध्ये जावा, मेनूमध्ये गेल्यानंतर पोस्ट क्वेश्चन, नोट वगैरे, बुक गाईड वगैरे जे काय असेल ते करा. आपण पोस्टवरती क्लिक करून दाखवतो. चूज सब्जेक्ट वगैरे, सब्जेक्ट चूज करावं लागेल. नंतर तुम्हाला ज्या काही सब्जेक्टमध्ये तुम्हाला लिहायचं आहे या पोस्ट करायची आहे तो सब्जेक्ट इथं तुम्ही सिलेक्ट करा. समजा बिझनेस केला तर बिझनेसमध्ये इतके सब्जेक्ट आहेत, तर ज्या सब्जेक्टमध्ये आपण करायचं तो सब्जेक्ट इथं सिलेक्ट करा. नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर इथं क्वेश्चन टायटल काय असेल नसेल ते तुम्हाला इथं सगळं टाकायचं आहे. परत किती दिवसामध्ये डिलिव्हरी देसाल, नेक्स्ट नेक्स्ट असं करून तुम्ही तुमचे प्रोजेक्टची किंमत वगैरे ठरवून सना इथं तुमची प्रोजेक्ट तुम्ही विकू शकतात किंवा जे काही तुमचे व्हिडिओ क्लासेस आहेत ते पण तुम्ही इथे विकू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही घरी बसून ऑनलाईन क्लासेस घेऊन सना इथं पैसे कमवू शकतात किंवा नोट्स विकून पण तुम्ही इथनं चांगल्यापैकी पैसे कमवू शकतात. चला तर मग आता पाचव्या आणि लास्ट वेबसाईटकडे जाऊया. पाचव्या आणि लास्ट वेबसाईटसाठी तुम्हाला इथं गुगलवरती जाऊन सना परत सर्च करायचं आहे UserTesting.com. जे काही तुम्हाला पहिली वेबसाईट येईल ते तुम्हाला इथं पहिल्या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. आणि ह्या वेबसाईटबद्दल बोलायचं झालं तर मोठ्या ब्रँड्स कॅनवा, अडॉब, HP हे त्यांच्या नवीन ॲप्स किंवा वेबसाईट सार्वजनिक होण्याआधी युजर टेस्टिंगवर क्लिक करून घेतात. तुमचं काम काय आहे, ॲपवरून फीडबॅक घ्यायचा आहे, बग, एरर किंवा एक्सपिरियन्स कसा आहे ते सांगायचं आहे. मोड्स काय असते, सर्वे, क्वेश्चन, स्क्रीन रेकॉर्ड करून ओपिनियन देणं किंवा लाईव्ह व्हिडिओ फीडबॅक. पेमेंट $10 ते $60 प्रति टेस्टसाठी मिळतात. इंडियन रुपयात बोलायचं झालं तर 800 ते 5000. सुरुवात फक्त रजिस्ट्रेशन करायचे. चला तर आपण बघूया. आता ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं 3 लाईनवरती क्लिक करायचं आहे आणि गेट पेड टू टेस्ट जे ऑप्शन दिसते तुम्हाला इथं त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा मेल ID जो काही असेल तो इथं तुम्हाला मेल ID तुमचा इथं टाकून घ्यायचा आहे आणि I have read agreement इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि गेट स्टार्टवरती क्लिक करायचं आहे.
आता सध्या तरी त्यांच्या जो आहे कॉन्ट्रीब्युशनसाठी नीड नाही आहे, त्यासाठी असा मला मॅसेज येतो आहे. जर कधी तुमच्याकडे बी असा मॅसेज असेल तर तुम्ही पुन्हा पुन्हा ट्राय करा. पुन्हा पुन्हा ट्राय करून सुद्धा तुमचं जा इथे रजिस्ट्रेशन होईल. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला छोटासा टास्क वगैरे दिला जाणार, प्रोफाईल कंप्लीट करावी लागेल, तुमचं सगळं जे काही डिटेल असेल ते प्रोफाईल टाकावी लागेल. नंतर टास्क मिळतील. टास्क मिळाल्यानंतर तुम्हाला ते टास्क कंप्लीट करायचे आहे आणि एका टास्कचे तुम्हाला $10 ते $60 ह्या याच्यामध्ये तुम्हाला भेटू शकतात आणि हे काम तुम्ही तुमच्या वेळेनुसार कधी पण करू शकतात. तर